आपण जी रेग्युलर साखर खातो त्याला टेबल शुगर असं म्हटलं जातं, जी रिफाईंड असते. ती साखर ऊसापासूनच बनलेली असते, मात्र यामध्ये केमिकल प्रोसेस मोठ्या प्रमाणात केलेली असते. ती शुद्ध करण्याकरता त्यातल्या त्यात ती पांढरी शुभ्र दिसण्यासाठी सुद्धा त्यावर केमिकल प्रोसेस केली जात असते. त्याचबरोबर ॲडिक्टिव्ह काही त्यामध्ये केमिकल्स ॲड असतात, ज्यामुळे ती खाण्याची आपल्याला सवय लागते. आणि डायबेटिक पेशंट आहे किंवा ज्यांना वजन कमी करायचं अशा लोकांना आपण साखर खाण्याला बंद करायला सांगतो, त्यावेळेला त्यांच्याने ती साखर सोडवत नाही. त्याचबरोबर हे जे अशी साखर आपण नियमित खाल्ली तर त्यामुळे चेहऱ्यावर सुरकुत्या पडणे म्हणजे म्हातारपणाचे लक्षणं लवकर दिसायला लागतात, वर दात किडणे, तसंच टाईप टू डायबिटीज होण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते, स्किन डिसीज होण्याची शक्यता जास्त प्रमाणात असते, कारण यामधून आपल्या शरीरामध्ये केमिकल्स जात असतात. या साखरेऐवजी आपण जी रॉक शुगर आहे ती वापरायला पाहिजे. नॉन रिफाईंड शुगर असते ती आपण वापरायला पाहिजे, ज्याला खडी साखर असं म्हटलं जातं. हिंदीमध्ये त्याला मिश्री आणि इंग्लिशमध्ये त्याला रॉक शुगर असं म्हटलं जातं. या ही उसापासूनच बनलेली असते, मात्र यावर तेवढी प्रोसेस केलेली नसते, ॲडिक्टिव्ज यामध्ये टाकलेले नसतात. आणि ही साखर जी आहे यामध्ये विटामिन्स मिनरल्स मोठ्या प्रमाणात असतात. जसं यामध्ये आयर्न असतं, कॅल्शियम असतं, मॅग्नेशियम असतं, डायटरी फायबर्स यामध्ये असतात, अँटीऑक्सिडंट असतात. म्हणून ही साखर जी आहे ही आपल्या आरोग्याकरता अत्यंत फायदेशीर ठरते. ही साखर जी असते खडी साखर, ही गुणधर्माने थंड असते, त्यामुळे पित्ताचा त्रास असो किंवा तुम्हाला डोकं दुखत असेल तर अशा वेळेला सुद्धा ही खडी साखर जेव्हा आपण खातो त्यावेळेला आपलं असं कुलिंग इफेक्ट येतं आणि चांगलं वाटायला लागतं. अशा प्रकारची खडी साखरसुद्धा बाजारामध्ये मिळते, मात्र ही खडी ही सुद्धा एक रिफाईंड शुगरचा भाग आहे. रिअल जी खडी साखर असते ही अशा पद्धतीची असते आणि त्यातल्या त्यात ही धागेवाली जी असते ही रिअल असते. अशा प्रकारची जर तुम्ही वापरली तर साखरेचे संपूर्ण फायदे तुम्हाला मिळू शकतात. मात्र डायबेटिक जे पेशंट आहेत अशा लोकांना ही खडी साखर खाणं काय किंवा रिफाईंड शुगर खाणं काय हे दोन्हीही टाळायलाच पाहिजे. मात्र जे लोक नॉन डायबेटिक आहे अशा लोकांनी हेल्दी राहण्याकरिता रिफाईंड शुगरच्या ऐवजी ही जी नैसर्गिक साखर आहे हिचा वापर करायला पाहिजे. अशी महाग असते, मात्र मी जसं मी नेहमी सांगते, आजारी पडणं हे आपल्याला परवडण्यासारखं नाही आहे. त्यामुळे आजपासनं रिफाईंड साखर आणणं बंद करा आणि खडी साखर वापरणं सुरू करा. जी साखर असते ही रिफाईंड शुगरपेक्षा चवीला थोडी कमी गोड असते. साखर अतिप्रमाण खाणं हे चुकीचंच आहे, त्यामुळे कमी खा मात्र हेल्दी खा.